सोन्याचे दागिने घातले म्हणजे मोठी निवस मारे पोथा बाहेर कापल्या जाशील एखाद्या दिवशी सोनं घालशील तर लात मार त्या सोन्याले. परवा एस टी मध्ये सोन्याची चेन गेली. मग अरे तू तर लय अंबानीची अवल्याद आहे ना, म्हणून सोनं घालणं बंद करा बाया. तुम्ही एक लाख रुपयाचं दाग रे आणि असा झटका मारला की काय आहे तुमच्यात आणि काय आहे तुमच्या जो मारे तीन तीन के पोची काढते आमच्या अंगात. सोनं घालू नका, बँकेत ठेवा, सुखादुखात कामी आले. हे बा मा अंगात काहीच नाही, सोन्याची अंगठी नाही, नाही तर नाही तर महाराज लोकायले सोन्याचे अति लोकायले दाखवायले शानपणात कोणाले दाखवतो बे चोट्ट्या सोनं तू? या बायाले ते जात आहे. अहो तुझ्याजवळ शिक्षणाची डिग्री कोणती आहे ते सांग. तेव्हा बाबासाहेब आंबेडकराजवळ एवढ्या डिग्र्या होत्या की आजही कोणाजवळ नाही, म्हणून एवढं मोठं पुस्तक लिहू शकले. आणि आपण फक्त हा तेल्याचा आहे, हा माळ्याचा आहे, तो धनगराचा आहे, हा चांबाराचा आहे, तो मराठ्याचा आहे, हा माळ्याचा आहे, हा वंजाऱ्याचा आहे, तो आदिवासीचा आहे, हा बामणाचा आहे. कोण काही तीन महिन्याचा ओव्हर टाईम घेतला नाही. मी तर मांगींच्या हातानं झालो, मा गावातली मांगीनबाई पाच मिनिटात तर मले या दो हाव ना मावशी, एखादी मांगीन मावशी आहे का उभी राय, मी साडी देऊन सत्कार करतो, राय उभी. मांगीन मावशी आहे काय व एखादी या गावात नाहीत काय मात?
तुमच्या हा नाही
मग राय ना उभी.
असाल तो उभे राहा.
मा मायले बाळणपणाले मांगीन चालते आणि जेवायले मांग चालत नाही. किती जातीयवादी लोक. तुम्हाला मांग चालते, मांगीन चालते, तुझ्या बायकोच्या बायपणाले लटकलं तर मांगीन मावशी चाला या. मोबाईल दे रे, मोबाईल मोबाईल लाईट लाव. या मांगीन मावशी या या. अरे बापा स्वयंपाक करताना मी कशी येऊ मांगीना, मा पोर मा सुनीच लटकलं ना बायपण अटकली. या या आता कशी चालते बे मांगीन तुले तुझ्या घरात, तुले अनाज खायला नाही चालत. हा लुच्चेपणा आहे आपल्या लोकांचा. म्हणून चोखा महार चोखा आजी चालली काय? वाजी वा शांता मावशी चालली का हो?
इकडे पाहिला.
म्हातारं वय आहे, किती वय आहे? गॅरंटीनं सत्तर पंच्याहत्तर मध्ये बसते. एस टी फुकट आहे काय आई? मग ठीक आहे, म्हणजे पंच्याहत्तरच्या वर गेली. भारत माता की.
जय.
दहा पंधरा मिनिटात बंद करतो. अय बाबू, दोन तास झाले संत संघ. काय मला सांगा ना, काय म्हणतो? हा, भारत माता की
जय.
सरपंच आहेत सारंगपूर अमोलजी काकडे, पाचशे रुपये पाठवले आहे. कौन कहते भगवान खाते नहीं, शबरी की तरह कोई खिलाता ही नहीं.
खिलाता नहीं.
माझ्या माय मावल्यांनो, माझ्या बापांनो, अरे शबरी हून जीव घाला. लोक पैशाच्या मागं धावतात. तुम्हाला बायाले काय रोज आहे तुमच्या गावात?
हा बोला.
अडीचशे. म्हणजे तुम्हाला पाचशे रुपये कमवायला किती दिवस वावरात जा नाही? दोन दिवस. आणि मला किती मिनिट लागले? याचं कारण काय? कला. असं जीवनात शिक्षण हे कला आहे आणि शिक्षणाले शेतीची जोड. म्हणून सरपंचानं पाचशे रुपये पाठवले सारंगपूर अमोलजी काकडे. धन्यवाद देतो. मी पैसे ठेवत नाही, मला मालूम आहे. काय करू जाता जाता. आता शिंदखेडहून आलो तो ॲक्सिडेंटमध्ये दोघं दोघं माणसं पडले मोटर्स. काय कोण्या ट्रकनं धाडस मारली काय, आणि आम्ही त्याच रोडवर. काय रात्रंदिवस मी गाडीतच आहो ना, गाडीतच आहो. बावन्न वर्ष झाले मला. पहिली एस टीनं फिरो, मग जीप घेतली मुरदाळ, मग त्या गाडीत फिरलो, मग आता हे गाडी घेतली मी, आता गाडीत फिरून राहिलो. विमानानं गेलो, बाहेर देशातही फिरलो, रेल्वेत गेलो, बैलगाडीतही नेलं मला शेतकऱ्यानं. असं प्रेम आहे बाबू. आणि आजही तुम्हा माईबापाचं तेच प्रेम आहे. माझ्याविषयी काही गलतफहमी असेल तर करू नका. मी जे कीर्तन करतो, तुम्ही म्हणाल आंबेडकराचं नाव घेते ना लोक. आता खरा चांगला जे आहे त्याचं मांडा लागेल ना. ज्योतिबा फुले माडी जरी आहे पण मांडा लागेल ना. सावित्री ज्योतिबा आले नसते तर तुमची लेक शिकली असती काय? शिवाजी महाराज, जिजाबाई, शहाजी राजे आले नसते तर तुम्हाला मला शिवाजी महाराजानं स्वतःचं राज्य स्थापन केलं असतं का भाऊ? याईनं तर त्याचं राज्याभिषेक नाकारला होता, पण शिवाजी महाराजांना काशीहून आणला गागा, काय नाव ते, हा गागा भट्ट. उभे राहा, बरोबर बोलले, पुस्तक देतो, दे रे. हा, काय नाव त्याचं? ते शिवाजी महाराजांना राज्याभिषेकला आणला होता गागा भट्ट. म्हणजे हे नाही म्हणत तर काशीहून उचलून आणला असं आहे. माझी जाऊ दे.
दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
आज मी असा थकलो, सिंदखेडले गेलो ना, अक्षरशः हजारो फोटो काढले लोकांना, कारण मी टी व्हीवरही येतो, डायरेक्ट भेटी होत नाही, दूरदर्शन होते. आणि मी दरवर्षी वारीला येण्यामुळं मुलं बाळं महिला माणसं फोटो काढायला महाराज काढू द्या, मी सतत अडीच ते तीन तास उभाच होतो सिंदखेड राजाला. म्हणून आज जरा थकलो. कालचा मा पहिलाच दिवस होता, म्हणजे एक दिवस गॅप घेऊन. आता कसं करू रे, म्हणता म्हणता तसं काऊन करते. तो स्पीकर चांगला आहे भाऊ, गंमत करतो. दादा काय नाव साऊ? थांबा थांब. देवा देवा हो देवा ओ ब्रह्मदेवा दे दे कनारी. चांगलं नाव आहे देवा. देवा कधी कापसाचे भाव वाढवतो रे देवा भाऊ. अबे देवा तुले काही दया येते की नाही रे? अरे म्हातारे बाजूला राहिले, लाडक्या बहीणचा लोड घेत रे. अरे देवा माईक असे काऊन करते बे आता? पहिले तर आता माईक चांगला होता ना देवा रे, आता कत देवा कायचा परिणाम आहे हा? रवरव करणी केल्यासारखा काऊन करते? पण साऊंड चांगला आहे देवा. श्रीदेवी आली काय देवा? लग्न झालं की
बोला.
झालं ना बाई, आल्या का?
बोला बोला ना.
देवा तुम्ही काऊन सरमता? पळून आणली काय देवा तुम्ही? मग सरमता काऊन? धन्यवाद देतो, आभारी आहो. साऊंड चांगलं आहे. आमचे मित्र आहेत ते, आमचे तीन मित्र पत्रकार, हे आयोजक, ज्यानं माय पैसे दिले तो महत्वाचा माणूस. रुपये पाहता लोचनी, रूप नाही महाराजले पाकिट नका देऊ, डबल तुमच्या गावाकडे नाही पाहत तो. रुपये पाहता लोचनी, मी मांग गेलो की देवा आवाज कुठी केला रे. रुपये पाहता लोचनी, सुख झाले आमचे मनी, तुमचा विठ्ठल बरवान आमचे रूपराव लवकर खरकवा. बोला पंढरीनाथ
महाराज की.
तर आजचे आमचे मित्र आहेत गोरख भाऊ नागरे आणि विलासजी टाकसार. ह्या टाकसार म्हणजे कोण्या कायच्यात येतात हो? मराठा, तेली, मेली, सौ सोनार की एक लोहार की. ते लोहाराचं पीएच डी झाले का? ते नाही, ते एकांडे होय, ते पीएच डी होय. आणि हे लोहार काका हे दूरदर्शन. माई माई मले नेहमी म्हणे, सत्यपाल अवघे महाराज लोक येतात, तू काहून नाही दूरदर्शनवर येत? म्हटलं मी जवळून दर्शन देतो ना लोकाईले. म्हणून बाबू आता मी अनेक टी व्हीवर येतो, तुमच्या घरात राहतो ना शेमारू मराठी बाणा, झी टॉकीज, एबीपी माझाच्या कार्यक्रमात मी काकूला सांगतो, श्रद्धा कपूर आली ती माझ्या कीर्तन, इतकी बाई बापा चांगली, मोतीबिंदू झाला त्या दिवशी लोकाईले. श्रद्धा कपूर कोणाची पोरगी आहे बाया हो? तुमच्या बायाचा लय अभ्यास आहे, उभी राह, पुस्तक देतो.
बोला. हा.
अनिल कपूर कोण?
हा.
नाही नाही, शक्ती कपूर उभी राह, भाऊ आहे. तुमची घरची बाई म्हणीन ना तुया कसा पता ठेवला, भांडणं होतील ना घरी, बाजवा खाली.
भारत माता की मी तुम्हाला रजिस्टर पाठवतो तुमच्या पोरासाठी.
जय.
दाढी केली नाही काय? आठ दहा दिवस झाले. काऊन कापसाले भाव नाही म्हणून. देवा भाऊ, अरे भाव वाढवाला. कापूस पेरल्यापेक्षा गांजा पेरणं पुरते, दररोजच्या दहा पुळा नगदीनं खपते. ती देवा भाऊ झोपेला तुम्ही. आजचा माझा कार्यक्रम लाईव्ह चालू आहे. ते धनगराचं पोरगा आहे, ते लाईव्ह करते. बावीस वर्षापासून मी गाडी चालवते. तो एका महिन्यात दहा हजार किलोमीटर फिरवते मला. एक लाख चालतो मी एका महिन्यात. आतापर्यंत धक्का नाही, पण जाताना सांगता नाही येत. ऍक्सिडेंट हो गया,
हो गया रब्बा रब्बा, सत्यानाश झाला रे.
मरायचं.